कासव कसे असावे, धातूचे की पितळाचे, ते नेमके तांदळात ठेवावे की पाण्यात? तर ही चूक करू नका मंडळी, नाहीतर संपूर्ण घर बर्बाद होईल. बऱ्याच जणांना माहीत नसतं की कासव तांदळात ठेवावे की पाण्यात. तसेच कासवाचे महत्त्व आणि महात्म्य आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे असते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कासव हे लक्षकारक असतं. ज्या घरात कासव असते त्या ठिकाणी लक्ष्मी स्थिर असते, पैशाची आवकसुद्धा वाढते. त्याचप्रमाणे कासव हे दीर्घायुष्य असल्यास कारणाने ते घरात असणं चांगलं मानलं जातं. कासव ज्या घरात असल्याने त्या घरात सकारात्मकता वाढते. कासवाबद्दल अशी धारणा आहे की ज्या घरात कासव असेल त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जे केवळ घरात नाही तर ऑफिस, दुकान इत्यादी कुठल्याही ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. हे छोटे कासव घरात सुख समृद्धी आणण्याचे काम करत असते. कासव ठेवल्याने व्यक्तीचे उत्पन्न वाढते, एवढेच नाही तर व्यवसायात नुकसानही होण्याची शक्यता देखील त्यामुळे कमी होत असते. आता कासव हे देवघरात कुठे ठेवायचे, घरात कासव असेल तर ते कुठे ठेवावे? तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बघतोच, आपण प्रत्येक मंदिरात गेल्यावर मंदिरामध्ये एक कासव असतं, ते पितळाचे कासव असते आणि हे कासव नेहमी देवाच्या समोर दरवाजामध्ये ठेवलेले असते आणि म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये कासव ठेवताना ते देवांच्या समोर ठेवायचे आहे. ज्याचप्रमाणे आपण देवघरामध्ये देव ठेवतो त्या पद्धतीने देवाबरोबर कासव कधीही ठेवू नये, कारण देवांचा दर्जा हा देवांना दिला पाहिजे. म्हणूनच कासव हे नेहमी देवांच्या समोर ठेवायचे आहे आणि कासवाचे तोंड जे असते ते नेहमी देवाकडे करून ठेवायचे आहे. कारण म्हणजे बघा, कासवाचे तोंड हे आपण पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला करून ठेवायचा आहे. देवघरामध्ये आपण जिथे देव ठेवले आहे त्या देवाकडे कासव तोंड करून येईल अशा पद्धतीने कासव आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. पहा, कासव हे दोन प्रकारचे असतात. काही कासवांच्या खाली आकडे दिलेले असतात आणि काही कासवांच्या खाली आकडे दिलेले नसतात. जर का तुमच्याकडे कासव आकड्यांचा असेल आणि कासवाच्या खाली आकडे असतील तर ते कासव तुम्ही नेहमी तांदळामध्ये ठेवायचे आहे. डिशमध्ये किंवा प्लेटमध्ये, तांब्याचं असेल प्लेट किंवा स्टीलचा असेल तर कोणत्याही प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ घ्या आणि त्यामध्ये कासव ठेवा. आणि जर का तुमच्याकडे कासव असेल आणि त्याखाली आकडे नसतील लिहिलेले तर ते कासव तुम्ही पाण्यात ठेवायचं आहे. प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते कासव ठेवायचं आहे. आणि तुम्ही रोज देवपूजा करताना प्लेटमधील, डिशमधील ते पाणी जे असतं ते पाणी तुम्हाला दररोज बदलायचं आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कासवाचा आकार देवघरात देवाऱ्यातील देवाच्या मूर्तीपेक्षा लहान असावं, कारण कासव हे देवळामध्ये बाहेर जसं असतं तसंच आपल्या देवघरात देव्हाऱ्याच्या बाहेर ठेवायचं आहे आणि ते लहान आकारामध्ये. आणि शक्यतो मंदिरामध्ये कासव हे पितळाचेच असते, कारण कासव घरात असणं हे महत्त्वाचं आहे. कारण आपण जर का चांगले भावनेने कासव घरात ठेवले तर त्या आपल्याला सकारात्मक परिणाम व सकारात्मक फायदे बघायला मिळत असतात. कारण कासव घरात असणं हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. आणि कासव लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक आहे असल्यामुळे आपल्या घरात पैशांची बरकत होते, कायमस्वरूपी पैसा टिकून राहतो. कष्ट हे प्रत्येकालाच करावं लागतं. कासव आहे म्हणून लक्ष्मी घरात आपोआप येत नाही, तर आपल्याला त्यासाठी कष्टसुद्धा करावं लागतं. असं काही नाही तर कासव हे आपल्याला देवघरात ठेवू शकतो. बघा, आपण कासव घरात ठेवताना या चुका आपल्या करायच्या नसतात. तर पहिली चूक म्हणजे क्रिस्टल कासव तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचं नाही. आणि दुसरी चूक म्हणजे कासवाचं तोंड कधीही उत्तर दिशेला करायचं नाही. त्यानंतर कासवाची जागा ही नेहमीच एकाच ठिकाणी असावी. रोज कासवाची जागा तुम्हाला बदलायची नाही. आज इथं आणि उद्या तिथं असं काही करू नका. तर कासव तुम्ही तुमच्या देवघरात देवासमोर तोंड करून ठेवा, परंतु त्याची जागा ही एकाच ठिकाणी ठेवा, नाहीतर मग काय होतं, त्याचप्रमाणे आपली लक्ष्मी देखील सारखी जागा बदलत असते, ती स्थिर कधीही राहत नाही. त्यामुळे कासवाची सुद्धा जागा एकाच ठिकाणी स्थिर ठेवायची आहे. तर या छोट्या छोट्या चुका आहेत, त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.